भाजपनं अखेर वसंतदादांच्या कुटुंबातला माणूस फोडून एवढ्या वर्षांपासूनचा अनुशेष भरून काढला. भाजपमध्ये दादांच्या घराण्यातला एकही सदस्य नाही हे भाजपचं जुनं दुखणं होतं. शेवटी सांगली पट्ट्यात दादांच्या विचारांना मानणारा मोठा गट आहे. हा गट केवढा पॉवरफुल आहे हे आपण सांगलीच्या लोकसभा निवडणुकीतून पाहिलंच. लोकसभेत नाराज विशाल पाटील यांना सोबत घेण्याची नामी संधी भाजपला होती, परंतु विशाल पाटील यांनी पक्षाविरुद्ध बंड केलं असलं तरी अपक्ष निवडून आल्यानंतर त्यांनी पुन्हा पक्षाला साथ घातली होती. आपल्या विचारांशी रॉयल राहणारे विशाल पाटील काँग्रेसवर नाराज असले तरी त्यांनी पक्षाचा विचार सोडला नाही. त्यामुळे लोकसभेला हुकलेली संधी भाजपनं जयश्री पाटील यांच्या रूपानं पुन्हा साधली आहे. गेल्या विधानसभा निवडणुकीत पक्षविरोधी कार्यवाही केल्यानं निलंबित करण्यात आलेल्या वसंतदादा यांच्या नातसून आणि विशाल पाटील यांच्या वहिनी जयश्री पाटील यांना भाजपनं आपल्या पक्षात घेऊन सांगलीत दादा गटाला मोठा धक्का दिल्याचं बोललं जातं. जयश्री पाटील या काँग्रेस पक्षावर नाराज असल्या तरी त्या भाजपसोबत जाणार नाही असा अंदाज व्यक्त करण्यात येत होता, परंतु हा अंदाज सपशेल चुकीचा ठरवत जयश्री पाटील यांनी भाजप नेते चंद्रकांत पाटील यांच्याशी पक्षप्रवेशाची प्राथमिक चर्चा केली. सांगितलं जात आहे की दादा घराण्यातील सदस्य भाजपच्या गळाला कसा लागला? जयश्री पाटील यांच्या भाजप प्रवेशाने वसंतदादा गट खरोखर भाजपला सपोर्ट करेल का? सांगलीतली राजकीय स्थिती नेमकी कशी राहणार यावरच आपण चर्चा करणार आहोत. लोकसभा निवडणुकीवेळी महाविकास आघाडीला कट्ट्यावर बसवत दादा गटाने आणि खुद्द जयश्री पाटील यांनी अपक्ष मैदानात उतरलेल्या विशाल पाटील यांच्यासाठी प्रचारात आघाडी घेतली होती. सांगली विधानसभा मतदारसंघात भाजपपेक्षा 20,000 मताधिक्य मिळवण्यास सिंहाचा वाटा घेतल्यानं त्यावेळी जयश्री पाटलांसह एकंदरीत दादा गटाची ताकद सिद्ध झाली होती. साहजिक लोकसभेत दादा गटाने आपली ताकद सिद्ध केल्यानंतर विधानसभेच्या उमेदवारीवर हक्कही सांगितला गेला. मात्र पक्षानं त्यांना डावलून काँग्रेसचे शहर जिल्हा अध्यक्ष पृथ्वीराज पाटील यांना उमेदवारी दिली. पक्षाच्या या उमेदवारीला विरोध करत श्रीमती पाटील यांनी विधानसभेची निवडणूक अपक्ष लढवली. भाजपच्या विजयासाठी काँग्रेसमध्ये फूट पडावी, श्रीमती पाटील यांची उमेदवारी राहावी यासाठी भाजपनं अंतर्गत खेळी केल्याचा आरोप झाला होता. या बंडखोरीमुळे जयश्री पाटील यांना काँग्रेसनं निलंबितही केलं. त्यामुळे त्यांचा भाजप प्रवेश एक प्रकारे काँग्रेसच्याच कर्माचं फळ म्हणून याकडे पाहिलं जातं. वसंतदादा पाटील यांच्या घराण्यातील भाजपमध्ये प्रवेश करणाऱ्या जयश्री पाटील या पहिल्या व्यक्ती आहेत. त्यांचे पती दिवंगत नेते मदन पाटील यांनी सुरुवातीला राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला. त्यानंतर त्यांनी राष्ट्रवादीसोबत बंडखोरी केली आणि अपक्ष निवडणूक लढवली. ही निवडणूक जिंकल्यानंतर त्यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. 2015 रोजी त्यांच्या निधनानंतर काँग्रेसमध्ये मदन पाटील यांच्या गटाचे नेतृत्व जयश्री पाटील करत होत्या. मात्र विधानसभा निवडणुकीमध्ये काँग्रेसने जागा न दिल्यानं त्यांनी काँग्रेससोबत बंडखोरी केली आणि अपक्ष राहून निवडणूक लढवली. यामुळे त्यांना काँग्रेस पक्षातून काढून टाकण्यात आलं. त्यानंतर त्यांना राष्ट्रवादी काँग्रेसकडून पक्षप्रवेशाचे आमंत्रण आले होते, मात्र त्यांनी भाजपमध्येच जाण्याचा मार्ग निवडला.
जयश्री पाटील यांच्या भाजप प्रवेशाने वसंतदादा घराण्याचं दार भाजपासाठी आता खुलं झालं. जयश्री पाटील यांच्या भाजप प्रवेशाबाबत चंद्रकांत पाटील यांनी पत्रकारांनी विचारलं असता आपली विशाल पाटील यांना सुद्धा खुली ऑफर असल्याचं त्यांनी सांगितलंय. सांगलीत पक्ष कुठला आहे याच्यापेक्षा माणूस कोण आहे यावर जास्त भर दिला जातो. त्याचंच उदाहरण आपण विशाल पाटील यांच्या रूपानं गेल्या लोकसभा निवडणुकीत पाहिलं. सांगलीत वसंतदादांच्या विचारांना मानणारा मोठा गट आहे. या गटाचं नेतृत्व विशाल पाटलांसह जयश्री पाटील यांच्याकडे होतं. त्यामुळे या गटात दुही निर्माण करून मतांची टक्केवारी घटवण्याचं काम भाजपनं जयश्री पाटील यांच्या रूपानं केल्याची चर्चा. दुसरा मुद्दा, मध्यंतरी विश्वजित पाटील, विशाल पाटील हे भाजपमध्ये जाणार असल्याच्या चर्चा होत्या. या चर्चा सुरू असताना जयश्री पाटील यांनी थेट भाजपमध्ये जाणार असल्याचा निर्णय जाहीर करून टाकल्यानं आता सांगलीत पुढील नंबर कोणाचा असा प्रश्न विचारला जातोय. सांगली हा तसा पाहिला तर काँग्रेसचा बालेकिल्ला, म्हणजे अगदी वसंतदादा यांच्यापासून ते स्वर्गीय मदन पाटील ते आता विशाल पाटील, जयश्री पाटील यांच्यापर्यंत हा काँग्रेसचाच बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो. वसंतदादांच्या विचारांचा वारसा जपणारे लोक सांगली पट्ट्यात दिसून येतात. हा काँग्रेसचा अभेद्य किल्ला ढासळण्याचे प्रयत्न भाजपकडून गेल्या काही वर्षांपासून सातत्यानं होत आले. गेल्या लोकसभेला हा प्रयत्न फेल गेल्यानंतर आता जयश्री यांच्या रूपानं भाजपनं पुन्हा कमबॅक केलं. तिसरा मुद्दा, जयश्री पाटील यांच्या माध्यमातून सांगली जिल्ह्यातील सहकारावर आपलं नियंत्रण ठेवण्याचा भाजपचा डाव आहे. सांगली सहकारी बँकेच्या उपाध्यक्ष असलेल्या जयश्री पाटील यांना भाजपमध्ये घेऊन बँकेवरील बोजा उतरवण्याची डील भाजपकडून झाली आहे का असा प्रश्न या निमित्ताने निर्माण होतोय. खरं तर जिल्ह्यातलं सहकार हे पक्षविरहित असलं तरीही त्याला राजकीय अँगल देण्याचा भाजपचा प्रयत्न आहे. जिल्ह्यातील सहकारावर आतापर्यंत दादा गटाचंच वर्चस्व राहिलं. त्यामुळे जयश्री पाटलांच्या माध्यमातून पुढे येऊ घातलेल्या स्थानिक स्वराज संस्थांच्या निवडणुकींवरही भाजपाचा डोळा. जयश्री पाटील यांना पक्षात घेऊन त्यांचा आगामी निवडणुकींसाठी दादागट हा ब्रँड पुढे करून भाजपा आपली राजकीय पोळी शेकण्याच्या तयारीत आहे. सगळं काही विधानसभेलाच झालं होतं. जयश्री पाटील या तेव्हाच भाजपच्या नावे सवार झालेल्या होत्या. फक्त अँगल पत्ता आत्ता उलटला. आता तुम्हाला काय वाटतंय, जयश्री पाटलांसोबत भाजप आणि जयश्री पाटील किंवा वसंतदादांना मानणारे परंपरागत मतदार हे सुद्धा जयश्री पाटलांच्या रूपाने भाजपचे मतदार होतील का? प्रश्न तुमच्यासाठी सोडते. आणि पुढे जाऊन विशाल पाटील सुद्धा काँग्रेस सोडून भाजपाकडे जाण्याचा प्रयत्न करू शकतात का? कारण म्हणजे बघा ना, लोकसभा निवडणुकांमध्ये महाविकास आघाडीचा फॉर्म्युला तोडून विशाल पाटलांनी काँग्रेससोबत बंडखोरी करत अपक्ष निवडणुकीत उतरले. तिकडे ठाकरेंनी त्यांचा उमेदवार चंद्रहार पाटलांना मैदानात आणलं होतं. मात्र तरी सुद्धा विशाल पाटलांना किंवा वसंतदादांना मानणारा मतदार हा सगळा विशाल पाटील यांच्याच बाजूने उभा राहिला. जयश्री पाटील सुद्धा त्यावेळी विशाल पाटील यांच्याच बाजूने उभ्या राहिल्या होत्या. त्यांना अपेक्षा अशी होती की विधानसभा निवडणुकीमध्ये आता काँग्रेस आपल्याला तिकीट देईल, मात्र तसं झालं नाही आणि म्हणून जयश्री पाटील या अपक्ष उभ्या राहिल्या.
तेव्हा चर्चा अशी होती की जयश्री पाटलांना अपक्ष उभं करण्यामागे भाजपाचाच हात आहे. भाजप तिथे मत काँग्रेसचे डायव्हर्ट करू पाहत होता आणि आपला उमेदवार निवडून आणण्याच्या प्रयत्नात होता. हे सगळं घडल्यानंतर विधानसभा निवडणुकांहून जवळपास 6 महिने उलटल्यानंतर जयश्री पाटील आणि पहिलं वसंतदादांच्या नातसून ज्या आहेत त्या काँग्रेस सोडून भाजपात जात आहेत. म्हणजे वसंतदादा घराण्यातील एक व्यक्ती पहिल्यांदा भाजपाला मिळाली. सांगलीतलं गणित बदलेल की विशाल पाटलांच्या माध्यमातून जो काँग्रेसच्या मागे उभा असलेला मतदार आहे तो कायम राहील की तो मतदार सुद्धा भाजपावासी होईल? कमेंट करा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपलं चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.